सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात शुभप्रभात दत्त माझा मी दत्ताचा रचना दत्त चरणी अर्पण तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे श्री स्तोत्र श्री गणेशाय नम श्रीगुरुचरणारविदाभ्या नम अथ श्री स्तोत्र प्रारंभ जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्र चंद्र ध्याती विष्णू शंकर तुझ पूजिती अव्यय ध्याती नित्यकाळी तुझे नाम विनायक गजवदना तु मंगलदायक सकळ नाम कलिमलदाहक नामस्मरणे भस्म होती मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात देवा देवादिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना एक माजी माझा लढिवाळ तुझ कारणे परी तू मज सांभाळणे संकटा माझारी रक्षिणे सर्व करणे तुझ स्वामी गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकाची विनंती मी तुमचा अनन्नाथी रक्षिणे सर्वथाच स्वामिया तूच माझा बापमाय तूच माझा देवराय तूच माझी तु माझीकरिषीसोय अनाथनाथा गणपती गजवदना श्री श्रीलम्बोदरा सिद्धिविनायका भालचन्द्रा हे रम्भा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथबन्धु भक्तपालका करिकरुणा वरदमूर्ति गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती विश्ववदना विघ्नेश्वरा मङ्गलाधीशा परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधु तुझे नमन माझे श्री गणनाथा नमन माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता दीनबंधु नमन माझे नमन माझे नमन नम माझे करुणालया नमन माझे गणराया स्वामिया नमन माझे नमन माझे देवराया नमन माझे गौरीतनया भालचंद्रा मोरया तुझे चरणी नमनमाझे नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची सर्व प्रकारे तुझी आदर्शनाची आशा मनी उपजली मी मूढ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदाचरण लंबोदरामज देई दर्शन कृपा करी मति मतिमंदमी बालक तुची सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी मी दरिद्र्य अभागी स्वामी चित्त चित्तजडावे नामी अनन्य शरण तुझला दर्शन देई कृपाळवा हे गणपती जो करी करीपठन त्यासी स्वामी देईल अपारधन विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदुरवदन देईल पै त्यासि पिशाच्च भूत प्रेत न बाधिती कदा काळात स्वामीची पूजा करुण यथास्थित स्तोत्र हे जपावे होयिलसिद्धि षण्मास हे जपता गणपती कदा असत्यवार्ता दिवा करे ठेविला इति श्रीगणपतिस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगजाननार्पणमस्तु अवधूतचिन्तनश्रीगुरुदेवदत्त दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा